बालाजी महाराज यात्रा उत्सवातील पाळण्याची बोली एकोणीस लाख त्र्याऐंशी हजार, ठराविक होतात बेजार. शहरवासियात चैतन्याचे वातावरण. देऊळगाव राजा प्रतिनिधी. उत्सवाच्या पूर्वतयारीसाठी घेत असणाऱ्या नियोजन मीटिंग दरम्यान अकरा महिने एक महिना या फॉर्म्युल्यानुसार लावलेल्या बोलीत प्रशासन आणि संस्थांच्या क्लुप्तीमुळे बालाजी महाराज पेढीत एकोणीस लाख त्र्याऐंशी रुपये जमा होणार असून साडेतीनशे वर्षाच्या परंपरेला फाटा देत एक अभिनव उपक्रम सुरू केल्याने शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. मातृतीर्थ सिंदखेडराजा येथील राजमाता जिजाऊसाहेब यांचे बंधू लखुजीराव जाधव यांचे पुत्र राजे जगदेवराव जाधव यांनी अनुभवलेल्या दृष्टांतानुसार आपल्या देवघरात तिरुपती बालाजीचे प्रतिरूप म्हणून व्यंकटेश बालाजी महाराज यांच्या हिऱ्याच्या अंगठ्याच्या आकाराची मूर्ती सोळाशे ब्याण्णवमध्ये स्थापन करून देऊळगाव येथील अठरा पगड जातीला मान सन्मान देऊन प्रत्येकाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या निश्चित करून दिल्या. तेव्हापासून आजतागायत ही परंपरा कायम आहे. विजयादशमीच्या दिवशी पन्नास फूट उंचीच्या एकवीस लाकडी लाटा आणि त्यावर बेचाळीस मंडप हे विजयादशमीपासून चतुर्थीपर्यंत बालाजी महाराज आगमनाचे प्रतीक मानल्या जाते. उत्सवाचे स्वरूप काळानुसार बदलत चालले असून बालाजी महाराज संस्थांची यात्रेकरता एक महिना जागा उपलब्ध असते. तदनंतर अकरा महिने ही नगरपालिका आठवडी बाजार भरविते. दोन हजार पंचवीसचे यात्रा नियोजक प्रशासक म्हणून उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आणि मुख्याधिकारी किंवा प्रशासक आणि बालाजी महाराज संस्थानचे विश्वस्त परंपरेनुसार राजेंद्र सिंह यांचा वारसा पुढे घेऊन जाणारे विश्वस्त राजे विजयसिंह जाधव यांनी बदलत्या काळानुसार आणि काही विघ्नसंतोषी असलेल्यांकडून गेली कित्येक वर्षे यात्रेला मूर्त स्वरूप मिळावे म्हणून एका वर्गाकडून जागा वाटप समितीवर प्रश्नचिन्ह निर्माण करत असत. पारदर्शकता यावी म्हणून मागितलेल्या अर्जानुसार तीन अंकी अर्ज आले, जागा उपलब्ध फक्त दोन अंकी. क्लुप्ती लढवून बोली म्हणजे हराशीमधून जागा वाटप एका व्यक्तीला एकच जागाप्रमाणे झालेल्या बोलीत संस्थानला लाखाच्या वर राशी मिळणार आहे. त्यामुळे साडेतीनशे वर्षाच्या परंपरेला बदलत्या काळानुसार प्रसंगावधान राखून बोललेल्या बोलीने बालाजी महाराज पतपेढीत लाखोची अधिकची भर पडणार एवढे मात्र नक्की. Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.